अमरावती लोकसभा निवडणुकीत रिपब्लिकन सेनेचे संस्थापक आनंदराज आंबेडकर सुद्धा रिंगणात उभे असून त्यांनी 2 एप्रिलला नामांकन रॅली काढून आपला अर्ज सादर केलाय. मात्र त्यांच्या नामांकन रॅलीमध्ये केवळ अमरावती येथील काहीच कार्यकर्ते दिसून आले, तर वाशिम, अकोला, अहमदनगर आणि मुंबई येथून आलेल्या कार्यकर्त्यांची संख्या मोठी दिसून आली. अशात आनंदराज आंबेडकर यांची राष्ट्रीय पक्षाच्या उमेदवारसोबत खरी लढत होईल की नाही, की आंबेडकरी मताचे ध्रुवीकरण होणार, अशा चर्चा होताना दिसून येत आहे. स्थानिक अमरावतीकरांनी त्यांना पाठ दाखवल्याचे काढण्यात आलेल्या रॅलीतून चर्चा होताना दिसून येत आहे.
अमरावती लोकसभा निवडणुकीचे नामांकन अनेक पक्षाचे उमेदवार जंगी शक्ती प्रदर्शन करून दाखल करीत आहेत. अशात 2 एप्रिलला दुपारी रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी सुद्धा आपल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत नामांकन अर्ज दाखल केला. मात्र या शक्ती प्रदर्शन रॅलीत अमरावती जिल्ह्यातील स्थानिक पदाधिकारी कार्यकर्त्यांची उपस्थिती बोटावर मोजण्या इतकी दिसून आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इरविन चौकातून काढण्यात आलेल्या नामांकन रॅलीत वाशिम, अकोला, अहमदनगरसह मुंबई येथून मोठ्या संख्येने कार्यकर्ते आल्याचे दिसून आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला हार अर्पण करून त्याच ठिकाणी सभा संबोधित करून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत खुल्या जीपमधून रॅली काढण्यात आली. कार्यकर्त्यांची उपस्थिती पाहता आनंदराज आंबेडकर यांना अमरावतीकरांनी लोकसभा निवडणुकीत पाठ तर दाखवली नाही, अशी चर्चा आता होताना दिसून येत आहे.
काय सांगाल, काय नाव आपलं?
मी प्रशांत पाटील, आम्ही नांदेडवरून आलेलो आहोत. रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब रिपब्लिकन सेनेच्या वतीने आज अमरावतीमध्ये लोकसभा उमेदवारीसाठी अर्ज दाखल करत आहेत. आम्हाला अशी आशा आहे की अमरावतीकरांचं आम्ही गेल्या कालपासून पूर्ण अमरावतीमध्ये फिरलोत आणि अमरावतीकरांचं मत जाणून घेतलोत. आम्हाला आशा आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांना अमरावतीकर हे भरभरून प्रेम करून भरघोस मताने विजयी करतील, एवढं सांगू इच्छितो.
आपण नांदेडचे राहणारे आहेत आणि आपलं जे आहे अमरावती लोकसभेमध्ये जे वोटिंगसुद्धा पडत नाही, तरी आपण आज समर्थन देण्यासाठी आलेत, काय सांगाल?
विषय असा आहे, आम्ही नांदेडवरून आलोत. नांदेडवरूनच नसून समस्त महाराष्ट्रामधून रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांना विविध पक्ष, विविध संघटना आणि विविध जाती धर्माच्या लोकांनी समर्थन दिलेलं आहे. त्यामध्ये आम्ही पण नांदेडवरून इथं साहेबांचं समर्थन करण्यासाठी आलेलो आहोत.
किती जण आलेले आहेत?
आम्ही नांदेडवरून 200 लोक आलेलो आहोत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रचारासाठी नांदेडवरून किमान आम्ही 500 लोक तरी येऊन इथं या ठिकाणी प्रचार करणार आहोत आणि आम्हाला आशा आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांचा नक्कीच या ठिकाणी विजयी होईल.
अमरावतीची पब्लिक कमी दिसत आहे, काय सांगाल आपण? आनंदराज आंबेडकर लोकसभेमध्ये निवडून येतील का? काय अपेक्षा आहे आपली?
अमरावतीकर या ठिकाणी आपण जर बघितलं, अमरावतीकर सुद्धा या ठिकाणी शेकडोच्या नसून हजारोच्या संख्येने आहेत आणि आम्हाला पूर्णतः आशा आहे की अमरावतीकर इथून येणाऱ्या काळामध्ये अजून त्यांच्यामध्ये जनजागृती करून साहेबांना कसं निवडून देता येईल यावर आम्ही जास्त फोकस करणार आहोत आणि 100% आनंदराज आंबेडकर साहेब हे 1 लाखाच्या लीडने निवडून येतील एवढं आम्ही आश्वासन देतो.
काय नाव आपलं?
मी चेतन इंगळे, पॅन्थर आर्मी राष्ट्रीय अध्यक्ष. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका सुरू होत आहेत आणि या अनुषंगानं आज रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर साहेब आज अमरावतीमधून उमेदवारी दाखल करत आहेत. या उमेदवारीमागचं मुख्य उद्देश आहे की या देशामध्ये या BJPच्या सरकारमध्ये आत्तापर्यंत खूप सारे जातीय हल्ले झाले, अत्याचार झाले आणि एवढे सारे संसदपटू असून संसदेमध्ये असणारे खासदार आज त्यांनी आजपर्यंत कुठलीही भूमिका उचलली नाही. आज महाराष्ट्रामध्ये या BJPच्या राज्यामध्ये BJPच्या शासनामध्ये आज जवळपास 300 ते 350 हत्याकांड झाले, जवळपास बहुसंख्य बौद्धांचेच हत्याकांड झालेत. त्यामध्ये आज आमचे जे आम्ही जे लोकप्रतिनिधी निवडून देतो यांनी संसदेमध्ये कुठलाच आवाज उठवलेला नाही आहे, आवाज या लोकांची बाजू मांडलेली नाही आहे. त्यामुळं एक या देशाचं संविधानसुद्धा धोक्यात आहे. जसं की मोदी नारा देतोय, अब की बार 400 पार, म्हणजे 400 झाल्याच्या नंतर लोकसभेमध्ये जास्तीत बहुमतांना निर्णय पास करून या देशाचं संविधान बदलण्याची जी भाषा चालू आहे याच्यासाठी एक आज बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आनंदराज आंबेडकर साहेब हे या कितीतरी वर्षापासून मुवमेंटचं काम करतात आणि खऱ्या अर्थानं लोकशाही जर टिकवायची असेल, संसदेमध्ये जाऊन तुम्हाला जर लोकांचे प्रश्न मार्गी लावायचे असतील आणि संविधानाचा खऱ्या अर्थानं सन्मान करायचा असेल तर नक्कीच बाबासाहेबांचे वंशज हे लोकसभेमध्ये असले पाहिजेत. नक्कीच इथल्या जनतेला, या अमरावतीकरांना, संपूर्ण महाराष्ट्रातल्या बौद्धांना, इथल्या शोषित पीडित वंचितांना न्याय मिळेल नक्कीच. का BJP तर आता जर तुम्ही अमरावतीचं तर पाहिलं म्हणजे की आज ज्या बाईला आपण निवडून दिलं, ज्या बाईला ज्या आपण इथलं खासदार बनवलं, इथे फक्त हिरोनी आणून नाचून इथला प्रश्न सुटलेला नाही आहे. का इथं त्या बाईचा एक नारा आहे, इस देश में रहना होगा तो जय श्रीराम कहना होगा, परंतु आम्ही सांगतोय इस देश में रहना होगा तो संविधान का सन्मान करना होगा. नक्कीच इथली जनता तिला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही आणि प्रचंड मताने आनंदराज आंबेडकर साहेब इथं निवडून येतील. धन्यवाद.
कुठून आल्या, काय नाव आपलं?
आम्ही नवी मुंबईतून आले. मी रिपब्लिकन सेना जिल्हा अध्यक्ष नवी मुंबईवरून आम्ही आलेलो आहोत. आज साहेबांचा इथं खासदारकीचा फॉर्म भरत आहोत, कारण खासदारकी आपल्या अमरावतीला आमच्या आनंदराज आंबेडकर साहेबांची गरज आहे, कारण इथं खूप आदिवासी समाज आहे, मागासलेला समाज आहेत, त्याचं इथं परिवर्तन झालं नाही, इथं कंपन्या बंद पडलेल्या आहे, रोजगार मुलांना नाही. आज एवढे मुलं शिक्षण घेऊन घरी बसलेले आहे, आज लोकांना बेरोजगार झालेले आहे आणि मुलांनी शिक्षण घेऊन घरी बसले तर मुलांचं पुढचं भवितव्य काय आहे? त्याच्याकरता जर आमचे साहेब निवडून आले तर पुढच्या येत्या काळामध्ये मुलांना रोजगार मिळेल आणि हे अमरावतीचं परिवर्तन होईल आणि अमरावतीमध्ये एक चांगला रोजगार, एक डेव्हलपमेंट चांगलं होईल. त्याच्याकरता आमचे साहेब सुद्धा इंजिनियर आहे, तर असा शिकलेला सुशिक्षित आणि इंजिनियर साहेब जर खासदार झाला तर देशाचं खूप चांगलं भविष्य होऊ शकते. त्याकरता सर्व अमरावतीकरांनी साहेबांना मदत केली पाहिजे. संविधान वाचवायचं आहे, संविधान वाचलं पाहिजे. महिलांना 50% आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेलं आहे, ते आरक्षण सुद्धा वाचलं पाहिजे. संविधान नाही वाचलं तर आरक्षण काय वाचेल, आम्ही कसं वाचूया? मणिपुरम नाही झालं पाहिजे. त्याकरता आम्ही सगळ्या महिला आज मुंबईहून आलेल्या आहोत आणि आमच्या अमरावतीकर महिला सुद्धा आहे आमच्यासोबत. त्याकरता सगळ्यांना सांगायचं आहे की सगळे गल्ली बोळामधून सगळे रस्त्यावर उतरा आणि आमच्या साहेबांना 2-2 लाख मतांनी निवडून जास्त काढा. कारण नाही अमरावतीकरच आहे सर्वेच्या मध्ये आलेले आहे, आम्ही फक्त मोजके काही 20-25 लोक आले आहे, सगळे अमरावती.
आम्ही अमरावतीमधलेच आहो.
आता ताई आमच्या अमरावतीच्याच आहे, तुम्ही कुठले आहे?
काही वीसच आहे मोजके फक्त तिकडनं.
हे चुकीचं कुणी सांगते आहे, कारण सगळे अमरावतीकर आहे, सगळे अमरावतीकर आहे.
कोण बोलत आहे चुकीचं?
कारण आता बघा पब्लिक त्या साईडला थांबलेली आहे, कारण लोकांना कळून आलेलं आहे की आता आंबेडकर घराण्याशिवाय पर्याय नाही आहे.
अमरावती.
काय वाटत नाही आहे, आमचेच साहेब निवडून येतील, कारण अमरावतीला साहेबांची गरज आहे आता. आणि जर साहेब निवडून आले तर ह्या गोरगरिबांचं आज दुष्काळ भाग आहे, इथे आज लोक आत्महत्या करताय. आता अनंतराज साहेबांचीच गरज आहे आणि साहेबच निवडून काढतील. हे जनता मायबाप हे सगळी समजदार आहे ना, समजते की कुणाला निवडून द्यायचं कुणाला नाही द्यायचं. जनता डोळे बांधून बसलेली नाहीये. जनताने जे बघितलेलं आहे कोरोना काळात सुद्धा काय घटना घडलेली आहे. अरे जेव्हा कोरोना काळ जेव्हा कोरोना होता त्यावेळेला बिचारा समाज हा भटकत होता. हे एवढा एवढा आमदार झाले, एवढा खासदार झाले, यांचं कर्तव्य होतं गोरगरिबांना राशन द्यायचं, पण यांनी गोरगरिबांना मदत केलेली नाही. यांनी काय दिलं माहिती आहे का? खिचडी भात दिलेला आहे. खिचडी भातानं भागते का? लोकांना घराबाहेर निघू देत नव्हते, चांगले त्यांचा उपचार करत नव्हते. मग यांच्या हातात सत्ता आहे, यांनी जशी पाहिजे सत्ता वापर केलेला आहे, गैरवापर केलेला आहे. त्याच्याकरता बुलंद आवाज आज पाहिजे असेल तर तो आमच्या आंबेडकर घराण्यामध्ये आहे. आणि आमचा आंबेडकर घराणा तो खूपच गोरगरिबांना न्याय पहिला पण त्यांनी दिला होता आणि आताही तेच देणार आहे. मी एवढंच बोलते आणि माझं शब्द.
एकीकडे वंचित बहुजन आघाडीने त्यांना पाठिंबा दिल्याची प्रतिक्रिया आनंदराज आंबेडकर यांनी व्यक्त केली.
खाली कर.
हो, तुम्ही आज
उमेदवारी अर्ज दाखल करा, काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
नाही, मतदारांचा जो प्रचंड उत्साह आहे तो पाहून माझा सुद्धा उत्साह द्विगुणित झालेला आहे आणि याच पद्धतीने लोक माझ्या विश्वास ठेवतील अशी अपेक्षा ठेवतो. अमरावतीच्या लोकांना मी तुमच्या चॅनलच्या वतीने एवढं सांगतो की आज अमरावतीचा विकास हाच माझा ध्यास आहे आणि तुम्ही जर योग्य पद्धतीने माझी निवड केली ते या अमरावतीचा सर्वांगीण विकास झाल्याशिवाय आम्ही शेतकरी असेल, आपले बेरोजगार असतील, दलित कष्टकरी या सर्वांच्या विकासाचं काम केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. हो, आहे आहे. धन्यवाद.
मात्र वंचित अमरावती लोकसभेत आपला उमेदवार उभा करणार नसल्याची माहिती समोर येत आहे. यावर अद्यापपर्यंत वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा कोणत्या उमेदवाराला राहणार ते आता समोर पाहायला मिळणार आहे.